तन्वी अश्विन भाग-3. सकाळी जेव्हा सूरज शुद्धीत आला तेव्हा स्वतःला असे निवस्त्र बघून गोंधळून गेला. त्याचे डोकेही गरगरू लागले होते. तो इकडं तिकडं बघू लागला. त्याच्यासमोर तन्वी आणि प्रिया दोघीही एकमेकींकडे बघून हसत होत्या. त्यांना असे हसताना बघून तो त्यांना म्हणू लागला, तुम्ही दोघी अशा का हसत आहात? त्यावर प्रिया त्याला त्याचे फोटो दाखवते आणि ते फोटो बघता सूरजच्या चेहऱ्यावरचा रंगच उडवतो. त्यावर प्रिया त्याला म्हणाली, बघितलेस फोटो? जसा तू माझा लाचार याचा फायदा घेऊन माझी व्हिडिओ काढून मला ब्लॅकमेल केलंस, तसे आता काही तुझ्यासोबत होणार आहे. चल दे माझे सगळे व्हिडिओ आणि फोटो, नाहीतर तुझे हे फोटो मला सुद्धा व्हायरल करायला वेळ लागणार नाही. आणि हो, माझे तर इथे या दिल्लीत काय तर या जगात कोणीच नाही. त्यामुळे जरी तू माझा व्हिडिओ व्हायरल केलास तर माझे काही फारसे नाही बिघडणार, पण तुझे फोटो का जर मी व्हायरल केले तर माझा तुझा खूप बदनामी होईल. विशेष म्हणजे तुझ्या वडिलांची, जे की MLA आहे आणि आता तर निवडणूकसुद्धा जवळ येत आहे आणि अशा वेळेस जर हे फोटो क्लिक झाले तर ओ my God, काय होईल तुझ्या डॅडचे? आता तूच विचार कर, तुला काय पाहिजे ते. त्यावर सूरज विचारात पडतो आणि तो प्रियाला म्हणू लागला, ए प्रिया, तू हे चांगलं नाहीच केलं. मला ब्लॅकमेल करणं तुला महागात पडेल. मी तुला सोडणार नाही. प्रिया म्हणाले, ए सूरज, तू माझे काही वाकडे करू शकत नाही. मी पोलीस स्टेशनमध्ये आधीच तुझ्या नावाने कंप्लेंट फाईल करून आलेली आहे. त्यामुळे मला चुकूनही काही झाले तरी पोलीस सरळ तुलाच पकडतील. तेव्हा गुपचूप माझा व्हिडिओ दे. तन्वी, घे त्याचा फोन. तन्वी त्याचा फोन घेते आणि त्याला पासवर्ड मागून व्हिडिओ डिलीट करते. त्यावर तो हसू लागतो आणि म्हणू लागतो. सूरज म्हणाला, ए मूर्ख मुलींनो, व्हिडिओ माझ्या मोबाईलमधून डिलीट केलेस, पण माझ्या लॅपटॉपमध्ये व्हिडिओ तसाच आहे आणि लॅपटॉप तर माझा घरी आहे ना. त्यावर त्या दोघीही परत एकमेकींकडे बघून हसू लागल्या. त्यावर तो त्यांना बोलतो, तरीही हसत आहात तुम्ही? वेळ तर लागला नाही ना तुम्हाला? प्रिया म्हणाली, सूरज, तू का मला एवढा मूर्ख समजतोस की काय? स्वतःला खूप शहाणा. तुझ्यापेक्षा एका वर्षांपासून राहत आहे, एवढे तर मी तुला चांगल्यानेच ओळखतेस ना. तू काय करू शकतो ते. म्हणून मी कालच तुझ्या घरी गेली आणि तुझ्या आईने मी तुझी मैत्रीण आहे म्हटल्यावर मला घरातच घेतले. आणि एक गोष्ट सांगू, जेवढा तू हलकट आहेस ना तेवढीच तुझी आई खूप भोळी आहे. तिला मी म्हटले तुझ्याजवळ माझी काही महत्त्वाचे कागदपत्रे आहेत आणि ते मला खूप अर्जंट पाहिजे, तर मी त्यांच्या रूममध्ये घेऊन गेली आणि म्हणाली, हे सूरजचे कपाट आहे, यात त्यांचे सगळे कागदपत्रे आहेत, तुझे कागदपत्रे शोधून घे. आणि ती माझ्यासाठी चहा आणायला गेली. तेवढ्याच वेळात मी तुझा लॅपटॉप ओपन केला, त्याला सुरू व्हायला पासवर्ड हवा होता. मग मला आठवले तुला सगळ्यात जास्त प्रिय कोण आहे, तुझा डॉग ओरिओ. मग मी ओरिओ असे टाईप केले तर काय सांगू, माझा टोला बरोबर लागला आणि तुझा लॅपटॉप ओपन झाला.
त्यात तर मला माझेच व्हिडिओ नाही तर बऱ्याच मुलींचे फोटो दिसले बरेच. याचा अर्थ तू त्या मुलींनासुद्धा फसवले असावे. मग मी माझ्या व्हिडिओसोबतच त्यांचेसुद्धा फोटो डिलीट केले. हे ऐकता सूरजने आपल्या डोक्यांवर हात मारून घेतला. सूरज म्हणाला, हे तू बरोबर नाही केले. प्रिया म्हणाली, मी बरोबर केले की चूक हे तू मला नको शिकू. माझे मन तर असे करते तुला पोलिसांच्या स्वाधीन करावे, पण तुझ्या आईवडिलांचा विचार येतो. तुझे वडील एक चांगले व्यक्ती आहे, त्यांनी बरीच चांगली कामे केलेली आहे. एक नेता असून कधी भ्रष्टाचार किंवा कुणासोबत गैरव्यवहार केला नाही, उलट गरीब जनतेची मदत केली. त्यांचे नाव मला धुळीत मिळवायचे नाही आहे आणि तू त्यांचा मुलगा असून त्यांचा पदांचा फायदा घेऊन मुलींना फसवत असतो. जा, चालता हो इथून. आणि हा, यापुढं आपले तोंड मला कधीच दाखवू नको. आणि हो, ही घे तुझ्या या फ्लॅटची चाबी. यासाठी तू माझा फायदा घेतलास ना, राहा तुझ्या फ्लॅटमध्ये. तो जायला निघाला तेव्हा प्रियाने त्याला परत आवाज दिला. तो थांबला. ती त्याच्यासमोर उभी राहून त्याला म्हणाली, माझा हिशोब अजून बाकी आहे. तसे म्हणत तिने त्याच्या गालांवर एक जोरदार थापड मारली आणि म्हणाली, हे थापड तुला नेहमी लक्षात राहील की तू कसा माझ्या दुर्बलतेचा फायदा घेतला. तो आपला गाल चोळत खाली मान घालून निघून गेला. तन्वीजवळ जात तन्वी म्हणाली, तू त्याला त्याच्या फ्लॅटच्या चाब्या तर परत केल्यास, पण आपण आता राहायचे कुठे? तू काळजी करू नको, मी माझ्या बाकी मित्रांना आधीच दुसरा फ्लॅट बघण्यास सांगितले होते आणि मी तो फ्लॅट कालच बघून आले आणि ॲडव्हान्ससुद्धा दिलेले आहे. आता बस आपले सामान पॅक करूया आणि या फ्लॅटमधून बाहेर पडूया, आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला. तन्वी प्रियाला मिठीत घेत असते. तू ठीक तर आहेस ना? प्रिया मान हलवून हो म्हणाली. त्यावर तन्वी तिला म्हणाली, तू खरंच खूप ग्रेट आहेस प्रिया. एवढे सगळे तू एकटीने केलेस. त्याच्या घरी काय गेलीस, त्याच्या लॅपटॉपमधून फोटो काय डिलीट केलेस आणि आपल्यासाठी नवीन फ्लॅटसुद्धा बघितला. मला यातले काहीच माहिती नव्हते. आणि हो, ते काय होते, त्याच्या नावाची पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. हो तन्वी, मी हे सगळं करू शकले कारण तू माझ्यासोबत होतीस. तू मला या दलदलीमधून बाहेर तर काढलेस. तुझ्यामुळे एक वेगळीच हिंमत, एक अनाहून शक्ती माझ्या संसारली आणि मी हे सगळे करू शकले. त्याच्या नावाची मी कंप्लेंट नाही केली, हे फक्त त्याला धमकायला बोलले होते. दोघेही आपल्या रूममध्ये गेल्या, आपले सामान पॅक केले आणि तिथून निघाल्या. नवीन फ्लॅट हा तन्वीच्या ऑफिसच्या जवळच होता, त्यामुळे तिचा जाण्यायेण्याचा त्रास कमी होणार होता. हा फ्लॅट त्या फ्लॅटप्रमाणेच होता, म्हणजे 2 BHK आणि फर्निचरसुद्धा होते. तन्वीने प्रियाला फ्लॅटचे भाडे विचारले तेव्हा ती बोलली, भाडे काही जास्त नाही, आपल्या दोघींना परवडेल असेच आहे, त्यामुळे त्याची तू काळजी करूच नको. तन्वी, भाडे वगैरे सोड, आधी खायचे काय ते विचार कर. चल आपण एक काम करूया का, आज बाहेरचं जेवायला जाऊया का आणि येताना घरासाठी ग्रोसरी घेऊन येऊया.
दोघेही रेस्टॉरंटमध्ये जातात, जेवण ऑर्डर करतात आणि जेवत असतानाच तन्वीच्या मोबाईलवर त्याच अनोळखी नंबरवरून मेसेज येतो. हॅलो, मी अश्विन. तन्वी मेसेज वाचतच तोंड वाकडे करू लागली. त्यावर प्रिया तिला विचारते, काय झाले तन्वी तोंड वाकडं करायला? त्यावर तन्वी तिला आलेला मेसेज दाखवते आणि म्हणाली, बघितलेस किती मूर्ख असतात ना ही मुलं. मी त्याला ओळखत नाही, तोही मला ओळखत नाही, पण जेव्हापासून मला त्याचा चुकून फोन आला तेव्हापासून मला मेसेज करतोय आहे आणि म्हणतोय मला तुमचा आवाज फार आवडला. ही मुले अशीच असतात, एखाद्या रँडम कॉल करतात आणि जेव्हा कळेल हा नंबर एखाद्या मुलीचा आहे तर मग काय सारखे तिला त्रास देणार. आता ना कंटाळा आला मला या गोष्टीचा. आणि हा मुलगा तर मला खूपच धीट वाटतोय. आपले नाव काय सांगतोय, आपला मेसेज काय करतोय. आणि प्रिया म्हणाली, शांत हो तन्वी, तू त्याला मेसेज कर आणि त्याला सांग मी तुझी पोलीस कंप्लेंट करेल असे, मग तो तुला मेसेज करणार नाही. तन्वी म्हणाले, मेसेज कशाला, मी या मूर्ख मुलाला फोनच करते आणि चांगले धमकावते, परत हिंमतच करणार नाही मला मेसेज करायला. त्यावेळी तन्वी लगेच त्याला फोन लावते, तो सुद्धा तिचा लगेच फोन उचलतो आणि म्हणतो, अश्विन म्हणाला, शेवटी तुम्ही मला फोन केलास ना. काय मॅडम, कुठे राहता तुम्ही आणि काय करताय? तन्वी म्हणाली, ए मूर्ख, तू काय मला आधी सरळ समजत आहेस की काय? तुला माहीत नाही माझे वडील कोण आहेत ते. ते IPS आहे. त्यांना जर मी तुझी कंप्लेंट केली ना तर तू सरळ तुरुंगात जाशील, समजले? तर यानंतर तू मला मेसेज करू नकोस, समजले ना? त्यावर तो तिला लगेच बोलला, oh my god, your father is IPS, कोणत्या स्टेशनवर काम करतात? त्यावर तन्वी त्याला जरा गोंधळूनच म्हणाली, तुला काय करायचे त्याचे, ते कोणत्याही स्टेशनवर असोत. त्यावर तो हसत म्हणाला, हे बघा मिस, तुमचे वडील IPS आहे की आणखीन कोणी, माझे ते काही बिघडू शकत नाही, कारण मी स्वतः एक IPS officer आहे. आणि जोरजोरात हसू लागला. त्यावर तन्वी थोडी दचकते आणि तोंडातल्या तोंडात म्हणाली, IPS officer? Ashwin म्हणाला, ओहो, मी एक IPS officer आहे मिस, मला तुमचे साधे नावसुद्धा माहीत नाही. पण एक सांगू, जेव्हापासून मी तुमचा आवाज ऐकला तेव्हापासून मनाला एक वेगळीच हुरहुर वाटत होती. असे वाटत होते जिचा आवाज एवढा गोड आहे ती स्वतः किती गोड असेल. मला माफ करा, मी तुमच्यासाठी एक स्ट्रेंजर आहे आणि तुमच्यासोबत असे बोलणेसुद्धा बरोबर नाही. पण जर तुम्ही माझ्यासोबत मैत्री कराल तर आपली ओळखही नक्कीच होईल. बघा, मी काही तुम्हाला फोर्स करत नाही. आणि परत एकदा सॉरी, मी तुम्हाला आता याच्यानंतर मेसेज किंवा कॉल करणार नाही. पण जर तुम्हाला माझ्यासोबत मैत्री करायची असेल तर माझा अर्थ तुम्ही मला फ्रेंड म्हणून मेसेज करू शकता.
कारण मला तुम्हाला जाणून घ्यायला आवडेलच. त्याचे एवढे बोलून होताच तन्वी फोन ठेवते आणि प्रियाला सगळं सांगते. त्यावर प्रिया त्याला म्हणाली. प्रिया म्हणाली, काय झाले त्याच्यासोबत बोलायला? फोनवरच तर बोलायचे आहे ना तुला त्याच्यासोबत. आणि एक गोष्ट लक्षात आली का तुला? तो IPS officer आहे. एवढा मोठा ऑफिसर तुला समोरून मैत्रिणीचा हात देतोय आणि तू कसला विचार करतेस? ओळखीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि फसली. आता एका अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवून बघ. काय माहीत हाच तुझा प्रिन्स चॅम्पियन असेल तर? देवाने जर त्याला तुझ्यासाठी पाठवले असेल तर? कधी कधी योगायोगाने घडलेल्या गोष्टी सत्यात उतरतात. तन्वी म्हणाले, तू पण ना प्रिया, काहीही बोलत असते. मी त्याला ओळखत पण नाही. काय माहीत तो खरंच IPS आहे की नाही. मला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी तो खोटंसुद्धा बोलू शकतो. मला असे नाही वाटत. तू त्याच्यासोबत एकदा मैत्री तर करून बघ ना. मी आहे तुझ्यासोबत. दोघी मिळून काय करू, कसं करू, काय आपली लाईफ एन्जॉय करू ते काही त्यांना सुचत नव्हतं. कंटाळवाणे झाले आहे, काहीतरी स्थिर करायलाच पाहिजे. त्यावर तन्वी हसत म्हणाली, अच्छा, त्यासाठी मग माझा बळी देतेस? बघू विचार करून. त्याच्याबद्दल आता जाणून घ्यायला मलाही खूप कुतूहल वाटत आहे. तन्वी हॉस्पिटलच्या प्रोजेक्टमध्ये रोहनसोबत व्यस्त राहू लागली आणि प्रिया त्याच्या कॉल सेंटरमध्ये जॉबमध्ये त्याच्या वेळा पुष्कळ वेळा जुळत नव्हत्या. त्यामुळे त्या दोघीही एकाच घरात राहूनसुद्धा भेट होत नव्हती. प्रियाची जास्तीत जास्त नाईट शिफ्ट असायची, त्यामुळे तन्वीला घरी रात्री एकटेच राहावे लागायचे. पण आता तिला सुद्धा एकटे राहायची सवय झाली होती. अशीच एकदा तन्वी ऑफिसमधून परत आल्यावर जेवण करून झोपायला गेल्यावर तिला झोप येत नव्हती. तेव्हा तिला अश्विनचा विचार आला आणि मनातच म्हणाली, अश्विन मला वाटतो तितकासा वाईट नाही, कारण त्या दिवसापासून त्याने मला खरंच कॉल केला नाही की साधा मॅसेजसुद्धा केला नाही. पण तरीही मी एका अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू शकते का? ज्याला कधी बघितलं नाही त्याच्यासोबत मैत्री कशी करणार? पण जोपर्यंत मी त्यांच्यासोबत बोलणार नाही तोपर्यंत मी त्याला कसे काय ओळखणार? तसेही तो येथे प्रत्यक्षात माझ्यासमोर थोडेच आहे आणि मलाही कोणाच्या तरी मैत्रीची गरज आहेच. प्रियाची नाईट शिफ्ट असते, तिला माझ्यासोबत बोलायला वेळ पण नसतो. रात्री आल्यावर फार एकटेपणा वाटत असतो. तसाही तो माझा काय फायदा घेणार आहे? काय आहे माझ्याजवळ असे? एकदा त्याला फोन करून बघते. असा विचार करून तन्वी अश्विनला फोन लावते. फोन लावताच एका हिंदी सॉन्गची रिंगटोन वाजते. ते गाणं कधी काळी तन्वीच्या खूप जवळचे होते. ती हे गाणं ऐकताच हरवून जाते. अश्विन फोन उचलत नाही. त्यानंतर तन्वी फोन ठेवून देते आणि परत फोन लावण्याचा प्रयत्न करत नाही आणि तशीच बिछाण्यावर पडते आणि झोपायला प्रयत्न करते. तेवढ्यातच तिचा फोन वाजतो, तर तो अश्विनचाच असतो. का जाणे तिच्या हृदयाची धडधड होते. ती हळूच फोन उचलून बोलते, हॅलो अश्विन. अश्विन म्हणाला, हॅलो मॅडम, मी अश्विन बोलत आहे. I am sorry, मी तुमचा फोन घेऊ शकलो नाही, कारण मी एका महत्त्वाच्या कामात गुंतलेलो होतो. मग काय शेवटी कॉल केलास तुम्ही, पण खूप वाट बघायला लावली यार तुम्ही. त्यावर तन्वी हसत म्हणाली, अश्विन, तू मला तुम्ही आम्ही म्हणू जाऊ नका, तुम्ही मला तूच म्हणा. अश्विन म्हणाला, बरं तू माझं नाव अजूनही सांगितलं नाही, चल आधी नाव आपण एकमेकांशी ओळख करून घेऊया. माझं नाव अश्विन भोसले, मी लंडनला राहतो, माझं वय 27 वर्ष आहे. तन्वी म्हणाली, माझं नाव तन्वी सुभेदार, मी नागपूरला राहते. मी सध्या दिल्लीला जॉब करते. मी 23 वर्षांची आहे आणि तरीही तुम्हाला आणखीन माझी माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला माझे फोटो, फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट पण सेंड करेल. अश्विन म्हणाला, नाही नाही, मला तुझे फेसबुक आणि इंस्टा अकाउंट नको, मला तुझा न बघता तुझ्यासोबत मैत्री करायची आहे. अगं बघून तर सगळेच मैत्री करतात, पण खरी मैत्री मनातून केली जाते, भावनेतून केली जाते. आणि मी तुझ्यासोबत बोलतो आहे हे एक मुलगीच आहे म्हणून नाही, मला तुझा आवाज ऐकायचा एक वेगळंच कनेक्शन जाणवते. जर तुला मला बघायचे असेल तर तू बघू शकतेस, मी तुला माझा फोटो व्हॉट्सअपवर करेल. तन्वी म्हणाली, असे असेल तर मला सुद्धा नाही तुम्हाला बघायचे. त्यावर ते दोघेही हसतात. अश्विनसोबत बोलून तन्वीचा वेळ कसा गेला ते तिला कळतच नाही आणि ती तशीच झोपी गेली. सकाळी तिचा मॅसेजच्या आवाजाने जाग आली. बघितले तर तो अश्विनचा मॅसेज होता. त्यात लिहिलेले होते, good morning friends, let the sunshine to so beginning and remove all the warning for your life, have a beautiful day. Message वाचताना तन्वीच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद, एक वेगळी चकाकी येते आणि ती सुद्धा त्याला मेसेज करते, a beautiful morning for a beautiful good morning. Tanvi ऑफिससाठी तयार करत असताना तिला रोहनचा फोन येतो. तो तिला म्हणतो, हॅलो तन्वी, तुला आज ऑफिसमध्ये न जाता हॉस्पिटलच्या साईडवर जायचे आहे. तिथे राघव पांडे म्हणून इंजिनियर आहे, त्याला आपल्या प्रोजेक्टबद्दल माहिती द्यायची आहे. आणि हो, मी 4 दिवस सुट्टीवर आहे, तर तुलाच आपल्या कामाचे सगळे बघायचे आहे. तशी तुला आधीच सगळं माहीत आहे, तरीही तुला काही प्रॉब्लेम आले तर मला कॉल कर. त्यावर तन्वी त्याला लगेच हो म्हणाली. पण तिला आज पहिल्यांदा साईडवर एकटे जायचे होते. नेहमी रोहनसोबत असल्यामुळं तिला तिथे कम्फर्टेबल वाटत नव्हते, कारण तिथे फक्त पुरुषच असायचे. मुलींपैकी ती एकटीच होती. तरीही तिला तिच्या कामांवर तर जायचेच होते. ती तयारी करून साईडवर गेली. तिला जाताच राघव पांडे नावाचा व्यक्ती दिसतो. तो जवळपास 40 वर्षांचा व्यक्ती होता. तन्वी जवळपास जाताच त्याच्या बोलटेन नमस्कार करते. मी तन्वी, SNG कंपनीची मार्केटिंग मॅनेजर आहे. एवढे बोलतच होती तर त्याने सरळ आपला हात तन्वीच्या समोर करत तिच्यासोबत हँडशेक केली. तिला थोडं वेगळंच वाटलं. ती तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याने तिचा हात जरा जास्तच घट्ट पकडून ठेवलेला होता.
कसा तरी तिने आपला हात सोडवला. त्यावर तो म्हणाला, मी राघव पांडे, तुला भेटून आनंद झाला. तसे मला वाटले की रोहन येईल, मला नव्हते माहिती की त्याच्या जागी एक सुंदर मुलगीसुद्धा येईल. त्याची नजर तन्वीला योग्य वाटत नव्हती. त्यानंतर तन्वी त्याला प्रोजेक्टबद्दल समजावून सांगू लागली, पण त्याचे लक्ष तन्वीच्या बोलण्याकडे नव्हते, तर तो तन्वीकडे घातलेल्या फ्रॉककडे होते, ज्याच्यामध्ये तिचे नाजूक आणि गोरे पाय दिसत होते. तिला लगेच त्याच्याकडे बघून समजले. त्यावर ती त्याला बोलली, हॅलो राघव, लक्ष द्या मी काय सांगत आहे ते. त्यावर राघव थोडा घाबरतच बोलला. तिथल्या एका मुलाला बोलवत म्हणाला, ए गजू, 2 चेअर घेऊन ये आणि हो, 2 कॉफी चहासुद्धा घेऊन ये. त्यावर तो लगेच 2 चेअर घेऊन येतो आणि तेथे जवळच बनवलेल्या शेडमध्ये तन्वी आणि राघव बसतात. गजू चहा घेऊन येतो, दोघेही चहा घेतात. तन्वी परत एकदा राघवला घेऊन साईडवर जाते आणि तिथल्या कामाचा आढावा घेऊ लागते. ती त्याला समजावून सांगत असताना राघव हळूच मागून तिच्या खांद्यांवर हात ठेवतो. राघवचा स्पर्श होताच तन्वी चांगली चवताळली आणि राघवला एक जोरदार थापड मारते. ती थापड एवढ्या जोरांची असते की त्याच्या गालावर चांगलेच वळ उमटतात आणि आवाजही जोरात होतो. त्या आवाजाने तेथे काम करणारे सगळे मजूर जमा होतात. राघव चिडून म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? तू समजतेस कोण स्वतःला? थांब आता तुझ्या बॉसला फोन करून सांगतो की तू माझ्यासोबत काय केले ते. आता तर तुला कामांवरून काढायला सांगतो. तन्वी त्याला ओरडून म्हणाली, तुला त्यांना जे सांगायचे ते सांग. तुला काय वाटले, ही नोकरी काय माझ्या स्वाभिमानापेक्षा मोठी आहे? तू मला स्पर्श केलास कसा? नशीब मी तुझ्या गालांवर मारली, नाहीतर तुझा तो हातच तोडून फेकला असता. तुला काय वाटले, सगळ्या मुली लाचार आणि दुर्बळ असतात का? तुम्ही पुरुष प्रत्येक मुलीला आपली प्रॉपर्टी समजता. घरी बायकांवर सरखर्च दाखवतात आणि बाहेर आपल्या फिमेल कलिंगरवर. एवढे बोलून तन्वी तिथून निघून जाते आणि सगळे मजूर तिच्याकडे बघून ओरडू लागतात आणि राघव आपला लाल झालेला गाल चोळत बसत असतो. तन्वी राघवला धडा शिकून सरळ घरी जायला निघत असते, तर तिच्या फोनवर अश्विनचा फोन येतो. तन्वीचा आधीच मूड खराब असतो, त्यात अश्विनचा फोन येतो. ती थोडा उदासच अवस्थेत त्याचा फोन उचलते आणि त्याच्यासोबत अशीच वरवर बोलत असते. पण अश्विनला लगेच लक्षात येतं की तन्वी नक्कीच उदास असेल, तेव्हाच ती अशी बोलत आहे. तो तिला विचारतोय, काय झाले तन्वी, तू अशी उदास का साऊंड करत आहे? त्यावर तन्वी त्याला म्हणाली, तुला कसे माहीत मी उदास आहे ते? तुला काय काय मी सांगितले माझ्यासोबत काय झाले ते? अश्विन त्यावर हसत म्हणाला, बघितलेस, तूच मला सांगितले की तुझ्यासोबत काहीतरी झाले आणि मी तुझा आवाज ऐकून तुझ्यासोबत मैत्री केली. तेव्हा तू उदास आहे की आनंदी हे मला तुझ्या आवाजावरून मी ओळखू शकतो. आणि आता सांग काय झाले ते? तुला सांगून मी काय करू आणि जे करायचे ते मी केले. तसेही तू लंडनला राहतो, दिल्लीला नाही, तर तू तर राहूच दे. अरे पण तू मला एकदा तर सांगून तर बघ ना.
जर तू मला खरंच आपला मित्र समजत असेल तर. आणि तसेही म्हणतात, दुःख दुसऱ्यांसोबत शेअर केले तर ते थोडं हलकं होतं आणि खुशी शेअर केली तर ती दुप्पटीने वाढते. त्यावर तन्वी त्याला जे झाले ते सगळं सांगते. त्यावर अश्विन तिला म्हणाला, तू अगदी योग्य केलंस तन्वी. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कधीही माझी गरज पडली तर मी नेहमी तुझ्यासोबत असेल. जवळ नसलं तरी नेहमी नेहमी तुझ्या जवळपासच असल्याचा भास तुला होईल. अश्विनचे असे आपुलकीचे बोलणे ऐकून तन्वीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती त्याला म्हणाली, अश्विन, आजपर्यंत माझ्यासोबत कुणीही एवढ्या प्रेमाने बोलले नाही जेवढा तू माझ्यासोबत बोलला. तन्वी आपले डोळे आधी पूस बघ, कोणी नसेल बोलले पण मी तर आहे ना तुझ्यासोबत नेहमी प्रेमाने बोलण्यासाठी. तन्वी त्याला म्हणाली, बरं अश्विन, मी फोन ठेवते आता. तुझ्यासोबत बोलून माझे मन हलके झाले. नंतर दोघीही फोन ठेवतात. तन्वी अश्विनचा फोन ठेवून शांत झालेली असते तर तिच्या मोबाईलवर मिस्टर जाधवचा फोन येतो आणि तो तिला बोलावतो. मिस तन्वी, तुम्ही स्वतःला समजता काय? तुम्ही साईडवर काय केले? चक्क राघव पांडेंवर हात उचलला. तुम्ही ताबडतोब ऑफिसला या या आणि त्यांची माफी मागा आणि ते तुम्हाला जमत नसेल तर आपला राजीनामा देऊन जा. त्यावर तन्वी आपली बाजू समजावण्याचा प्रयत्न करते, पण जाधव काही ऐकण्याच्या तयारीतच नसतो. त्यामुळं नाईलाजाने का होईना तन्वीला ऑफिसमध्ये जावेच लागते. ती अगदी थोड्याच वेळात ऑफिसमध्ये पोचते आणि जाताच राघवच्या केबिनमध्ये जाते. तिथे राघव खूप एडीमध्ये खुर्चीवर बसलेला असतो. त्याला असे वाटत होते जाधवजवळ तन्वीची कंप्लेंट करून कुठला तरी किल्लाच जिंकलेला आहे. जाधवने तन्वीला आत बोलवले आणि तिला विचारपूस करू लागला. त्यावर तन्वी आधी राघव काय बोलतो हे ऐकून लागली आणि मग जाधवला बोलली, तिने जे काही घडले ते सांगितले म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? पांडे बोलत आहे ते चुकीचं आहे का? मीच तन्वी, तुम्हाला माहीत नाही, ते आपल्या कंपनीसोबत गेले कित्येक वर्षांपासून काम करत आहे आणि मी पर्सनल त्यांना चांगल्याने ओळखत आहे, तेव्हा माझ्या त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तन्वी म्हणाली, सर तुम्ही फक्त त्यांचीच बाजू ऐकली जी पूर्णपणे चुकीची आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात हे तर तुम्हाला माहीतच असेल ना? तेव्हा तुम्हाला माझीसुद्धा बाजू ऐकून घ्यावीच लागेल. त्यावर विचार करून जाधव बोलला, ठीक आहे, तुला काय सांगायचे आहे ते सांग. तन्वी म्हणाली, मला माहीत आहे सर, हे तुमच्यासोबत बऱ्याच वर्षांपासून काम करतात आणि मी कुठं आता 2-4 महिन्यांपासून तुमच्याकडे कामाला लागलेली आहे. त्यांना तुम्ही आधीपासून ओळखता, त्यामुळे तुम्हाला साहजिकच माझ्यापेक्षा त्यांच्यावर जास्त विश्वास बसेल. पण सर, ते आता साफ साफ खोटं बोलत आहे. त्यांनी मला खूप घाणेरड्या पद्धतीने स्पर्श केला, ते मला योग्य वाटले नाही. त्यामुळे मी त्यांच्या अंगावर नुसता हातच उचलला नाही, उलट एक जोरदार त्याच्या कानाखाली वाजवली.
आणि तेथे उपस्थित असलेल्या बऱ्याच लोकांनी हे बघितलेलं आहे की मी त्यांना का मारले ते. तुम्ही त्यांना सुद्धा विचारू शकता. हे ऐकताच राघव थोडा घाबरतो. त्याला वाटते आता आपले खोटे पकडले जाणार. जर तन्वीने काही पुरावे सादर केले तर आपले काय होणार? जाधव तर मग काही आपल्याला सोडणार नाही. विचार करताच त्याचा चेहरा पांढरा पडतो आणि तो मध्येच बोलतो, जाधव सर जाऊ द्या, जे झाले ते झाले. मी या मुलीला माफ केले, कारण मला हा विषय वाढवायचा नाही आहे. तसेही माझ्या कंप्लेंटमुळं एखाद्या मुलीचा जॉब गेला तर मला त्याबद्दल वाईट वाटेलच. त्यावर तन्वी परत बोलते, तर राघव आता का जाऊ द्यायचे? माझ्यावर जो तुम्ही चुकीचा आरोप लावलेला आहे त्यामुळं जाधव सर मला नोकरीवरून काढायला जाणार आहे. त्यामुळं हा विषय मी असा सहज कसा जाऊ देऊ शकते? जाधव सर, मला आधीच माहिती होते तुम्ही माझ्यावर विश्वास करणार नाही, म्हणून मी पुराव्यासहित आलेली आहे. एवढेच म्हणत तन्वीला मजुरदारांना आवाज देते, जे त्यावेळी तेथे उपस्थित होते आणि ते जाधवला जे झाले ते सांगतात. सत्य ऐकताच जाधव राघवकडे रागाने बघतात आणि त्याला बोलतात. जाधव म्हणाले, हे काय आहे मिस्टर पांडे, तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलत होता. आज तुमच्यामुळे मी एका निरपराधी मुलीला कामांवरून काढायला निघालेलो होतो. आजपासून आम्ही तुमच्यासोबत काम करणार नाही. चालते व्हा माझ्या ऑफिसमधून. राघव खाली मान घालून तिथून निघून जातो. जाताना तन्वीला म्हणतो, पांडे म्हणाला, तन्वी तू हे बरोबर केले नाही, याची किंमत तुला मोजावीच लागेल. पांडेने तन्वीला दिलेली धमकी ऐकताच जाधव त्याला म्हणाला, हॅलो, मी आहे तिच्यासोबत, काय करतो तर मी बघतेच ना. नोकरला सांगून त्याला धक्के मारून बाहेर काढायला सांगतात. त्यानंतर जाधव तन्वीला बोलतात, I am sorry miss Tanvi, मी तुमच्यावर विश्वास न ठेवता त्या नालायक माणसांवर विश्वास ठेवला. मला तुझा अभिमान वाटतोय, तू न घाबरता आपली बाजू मांडली आणि राघवची चूक समोर आणलीस. तन्वी म्हणाली, सर तुम्ही सॉरी म्हणू नका ना, ह्यात तुमची काहीच चूक नाही. पुष्कळ वेळा मनुष्य त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवतो जो त्यांचा जवळचा असतो आणि अनोळखी व्यक्तींवर कोण विश्वास ठेवतो? तुमच्यासाठी राघव हा जवळचा व्यक्ती होता आणि मी नुसतंच तुमच्यासोबत काम करणारी एक साधारण मुलगी. सर, माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, जर परत तुमच्याजवळ कोणीतरी एखादी मुलगी अशी तिच्यासोबत झालेल्या गैरवर्तनाबद्दल सांगायला आली तर प्लीज तिला एखादीची बाजू मांडायची संधी द्या, कारण एक मुलगी आपल्यासोबत झालेल्या गैरवर्तनामुळं आधीच घाबरलेली असते, तिला आणखीन घाबरू नका. एवढेच बोलून तन्वी तिथून आपल्या डोळ्यात आलेले अश्रू पुसत बाहेर पडते आणि मिस्टर जाधव तिच्याकडे बघत राहतात आणि त्यांना तन्वीवर केलेल्या अविश्वासामुळं खंत वाटू लागते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.